हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. असं अंदाजानेच पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये गच्च 1 चमचा भरून मीठ टाकायचे. शेवग्याच्या शेंगा अशा कापून घेतल्या आहे आणि ह्या जे शिरा आहे तर त्या बाजूला केल्या आहे. त्यात आपण स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेऊया. चांगली उकळी आली आहे तर आपण ह्या शेंगा त्यामध्ये टाकून घेऊया. ह्या अशा खायला पण खूप छान लागतात मिठामध्ये उकळल्यामुळे. त्यातला मिठाचा अर्क आणि हे शेंगांचं खूप छान लागतं. या अगोदर पण मी 2-3 रेसिपी शेवग्याच्या शेंगांच्या टाकल्या आहे. अशा पद्धतीने आता आपल्या हे शेंगा चांगल्या उकडतायत तर आपण दुसऱ्या गॅसवर शेंगा उकडायला ठेवूया आणि वाटणाची तयारी करून घेऊया. हे गेलंय काढून घेऊया. सुक्या सुद्धा शेवग्याच्या शेंगा बनवू शकतो आणि कच्च्या डायरेक्ट फोडणी पण आपण देऊ शकतो, पण यामध्ये वेळ वाचतो. एकीकडे शेंगा उकडतात आणि एकीकडे आपलं वाटण पण तयार होतं. आता हा एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो आपण भाजून घेऊया व्यवस्थित. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि छान भाजून घ्यायचं, म्हणजे कांदा कच्चा नाही लागत. अशा पद्धतीने व्यवस्थित असा छान कांदा परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित कांदा परतला गेलाय तर आता आपण तो थंड होण्यासाठी ठेवूया. हे जे स्टिकर असतं ते काढण्यासाठी काय करायचं, थोडीशी कढई गॅसवर ठेवायची, जास्त गरम न करता अल्लाद असे हे स्टिकर निघून जातं. अशा पद्धतीने आपल्या हे शेंगा पण वाफले तर गॅस बंद करूया आणि गॅसवर कढई पण तापत ठेवलेली आहे. 2 चमचे तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडते तर त्यामध्ये टाकून घेऊया जिरे, चिमूटभर हिंग आणि त्यामध्ये आपण हे डाळीचं पीठ वापरणार आहे अर्धा चमचा. चांगलं भाजून घ्यायचं व्यवस्थित. तर त्यामध्ये टाकून घेत आहे हे तमालपत्र 2 आणि आपण हा भाजून घेतलेला बारीक कांदा तो पण आता टाकून घेत आहे. आता हे कांद्याबरोबर ते डाळीचं पीठ पण छान असं भाजलं जाईल. ज्यावेळेस उकडत ठेवल्या त्यावेळेस पण मीठ टाकलंय, त्यामुळे मसाल्यापुरतंच मीठ टाकायचंय, हे लक्षात ठेवायचंय आपल्याला या भाजीमध्ये.
आता कांदा परततोय तोपर्यंत आपण अजून एक वाटण तयार करून घेतोय. हे देठासहित कोथिंबीर, नंतर लसणाचे तुकडे घेतलेले, लसूण पाकळ्या घेतलेल्या, लसूण पाकळ्या आणि हे भाजून घेतलेलं तीळ आणि खोबरं, याचा आपण प्रथम वाटण करून घेऊया व्यवस्थित. कांदा पण चांगला परतला गेलाय तर हे तयार केलेलं वाटण पण त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे चांगला परतला जाईल व्यवस्थित. आता तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेऊया, तोपर्यंत त्यावर झाकण ठेवूया. आता पाव चमचा हळद, 2 चमचे हा कच्चा मसाला आहे तो मी वापरत आहे, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट. अशा पद्धतीचं आपण हे मसाले वापर टाकले तर आता एकदम हलवून देऊया छान. चांगला भाजला गेला आहे की नाही ते. वाव, मस्त आहे ना, एकदम छान. आता या मसाल्यामध्ये आपण ह्या शेंगा छान अशा परतून घ्यायच्या मस्तपैकी. जास्त शिजवायच्या नाही ह्या शेंगा, पण अशा थोड्याशा हेच ठेवायच्या, म्हणजे परतवता येतात आपल्याला. आपल्या मटणाच्या भाजीला पण मागे टाकेल अशी ही शेवग्याच्या शेंगांची भाजी असते, खायला खूप चविष्ट लागते. आता या मसाल्यामध्ये आपण या शेंगा चांगल्या परतून घेऊया. शेवग्याच्या शेंगांचं सूप वगैरे, सूप, शेवग्याच्या शेंगांचं सूप, नंतर आप्पे वगैरे खूप छान लागतात. अशा पद्धतीने छान परतून घ्यायचे एकदम मस्तपैकी. झाकण ठेवायचं 2 मिनिटं. हे पाणी आपण टाकून नाही देणार आहे, तर त्याचा त्या भाजीमध्येच आपण वापर करणार आहे. शेंगा पण छान परतल्या गेल्या आहे, बघितलं ना किती छान दिसत आहेत मस्त. तेल पण छान सुटलंय मस्त भाजीला.
अशा पण आपण एवढ्या ह्या पद्धतीच्या सुक्या शेंगा बनवू शकतो. बघा, दिसायला किती छान दिसतायत. शेंगांना छान तेल सुटलंय, तर आपण जे उकळायला पाणी ठेवलं होतं तर ते त्यामध्ये टाकून घेऊया. छान उकळी आली तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. वाटणामध्ये आपण टाकलेली आहे कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली ही भाजी खाण्यासाठी तयार. शेवग्याच्या शेंगांची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.